धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर नांदूर हवेली फाटा येथे दुचाकीच्या धडकेत महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी दोन वाजून सोळा मिनिटांनी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती आज मंगळवार दिनांक सात मे रोजी सायंकाळी सहा वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर नांदूर हवेली फाटा येथे या ठिकाणी आरोपी स्कूटी चालक याने स्कूटी ही भरधाव वेगात निष्काळजीपणे चालवून यातील मयत आशाबाई माणिक वडमारे वय पंचावन्न वर्ष व जखमी नामे हर्षाली गौतम वडमारे वय तेरा वर्ष, दोन्ही राहणार पारगाव जप्ती ह्या पायी रोड ओलांडत असताना आरोपीने स्कूटीची जोराची धडक देऊन मयताच्या मरणास कारणीभूत झाला व जखमी व जखमी एकास जखमी केले. म्हणून यामध्ये आशाबाई माणिक वडमारे या मयत झाल्या. म्हणून फिर्यादी गौतम माणिक वडमारे वय तेहतीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार पारगाव जप्ती, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून स्कूटी क्रमांक एम एच तेवीस बी जे एकोणतीस सत्याहत्तरचा चालक ओमकार भागवत शिंदे राहणार अयोध्यानगर बहिरवाडी, तालुका जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम तीनशे चार अ, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस भादवीनुसार बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास बीड ग्रामीण पोलीस हे करत आहेत.